या दावणीला 100% यश हे बघू शकता मित्रांनो, तिन्ही बैलं गुलालात रंगलेली आहेत आणि अशीच ही बैलं पुढं मैदानात गाजवत राहावी हीच माझी इच्छा असेल ईश्वरचरणी. पाहू शकता अतिशय चपल असा या ठिकाणी नंदी आहे हा पण. आणि हा देखील नंदी याने बिंदोडच्या खूप साऱ्या गाड्या ज्या आदत कालामध्ये गाजवलेल्या आहेत आणि त्यांची ही नवीन खरेदी, भले नवीन असेल, मैदानात एकदा दोनदा गेला असेल, पण पाहण्यावरनं तर खूप सारी धमक दिसते त्यात. आणि पाहूया आजच्या मैदानात कसं आहे. बघा कसा अति हे. आणि यांचा बेडा देखील खूप छान सजवलेला आहे. या ठिकाणी चंद्या चंद्या फॅन्स क्लब पाहू शकता, त्या ठिकाणी चंद्या फॅन्स क्लब व या ठिकाणी भिंगी. तसंच यांच्या या ठिकाणी आजूबाजूचा परिसर जो बैलांना राहण्यायोग्य असतो अशा प्रकारे केलेला आहे. बैलांना आईस स्पेस या ठिकाणी स्वतः पाण्यापिण्यासाठी ती देखील सोय केलेली आहे. परत बाहेर व्यवस्थितरित्या त्यांना बांधायला जे ऊन खायला वगैरे सर्व या ठिकाणी डांबे टाकलेले आहेत. आणि त्यांचं देखील नियोजन झालेलं आहे शर्तींना जायचा. त्यांना आजच्या शर्तीसाठी माझ्याकडनं शुभेच्छा. आणि बैलांच्या खाण्यापिण्यासाठी राहण्यासाठी या ठिकाणी वेल मेंटेन असा बेडा बांधलेला आहे व तसंच या ठिकाणी त्यांना वाडे देखील आणून ठेवलेले आहेत आणि हा बोकडाचा देखील खाना आहे या ठिकाणी. मग सर्व काय एवढा मालक करतो तर आपल्या नंदीसाठी करतो. पाहू शकतात एक या ठिकाणी उसरली गावामध्ये हे सर्व काय पाळलं जातं. या ठिकाणी बघा कसं नियोजन आहे या नंदींचा. बघा खूप ॲग्रेसिव्ह आहे हा नंदी आणि हा देखील खूप ॲग्रेसिव्ह आहे. असं जवळ कोणाच जायत नाही. बघा बघा. चालेल, माझ्याकडनं शुभेच्छा असतील या ग्रामस्थांना आणि या ग्रुपला. दादा नमस्कार.
नमस्कार.
आज ना आपण एक खूप मोठी दावण बघायला आलोय. तुमच्या दावणीविषयी थोडी माहिती द्या ना.
आपला सर्जा, आपला चंद्या दावणीचा हिरो आणि ती भिंगरी.
पहिले याच्याविषयी माहिती द्या. टायमाला काय कसं काय नंदीची खरेदी वगैरे कसं काय?
म्हणजे खरेदी गेल्या वर्षी केली याची आणि यावर्षी पहिली शर्यत शर्यत जिंकली याची पहिली.
तुम्ही ना घेताना काय बघितलं या नंदीमध्ये कसं काय?
बघितलं आई सगळं चांगलाच वाटला.
मजबूत बा असा बांधा.
आमच्या खरेदी ड्रायव्हरने बघूनच केली, ते ड्रायव्हर नाही ते.
कुणाच्या नावाने ही गाडी पलतं?
दक्ष नामदेव अंगकर, राज आत्माराम पवार यांच्या नावाने पडतो गाडी.
कसा नियोजन करता त्या नंदीचा तुम्ही?
नियोजनाचा बादशाह इथं नाही सध्या, प्रसाद काटवले, तो गेला फिरायला. तो नियोजन सगळा बघतो.
याची एखादी आठवण वगैरे काय?
आठवण काय नाही, पहिली शर्यत झाली याची. आता तर बघू, आता चांगला पळतो तो पण.
अजून तुमच्या दावणीमध्ये चंद्या, जसं तुम्ही बोलले दावणीचा हिरो आहे, चंद्याकडे थोडा येऊया.
चंद्याविषयीच थोडी माहिती द्या ना आम्हाला.
त्यांच्याचा जुना बैल आहे आणि कुठला कुठला बैल टाका नवीन म्हणजे बाहेर घालून देत नाही, सरळ सांगणार त्याला.
ही गाडी कोणाच्या नावाने बोलते काय?
ती पण दक्ष नामदेव रंगकर आणि राजा पवार.
जसं तुम्ही बोलले का सर्व नियोजन आमच्या ड्रायव्हरकडे असतो ना, की ड्रायव्हर कोण काय नियोजन करतात?
ड्रायव्हर बोला तर मालकच आहे. ड्रायव्हर बोलला तर सध्या नाही ते आणि प्रसाद काटवले दोघंच नियोजन करतात.
याची एखादी चांगली आठवणीतली शरद वगैरे तुम्हाला का अशी आठवत असेल तशी?
लहानपणी असताना.
लांब आजचा असताना जाम शेती केली त्यांनी.
हा काय?
हां, तीन तीन फेरं पळालं आदत असताना.
ही आता तुमच्या सर्व आता एवढा मोठा ग्रुप आहे, आता यंग जनरेशन आहे, या ग्रुपविषयी थोडी माहिती द्या ना.
हे म्हणजे पोरं सगळी सपोर्ट करतात, सगळ्या अड्ड्याला सगळी पोरं सपोर्ट करतात म्हणजे सगळी पोरं असतात.
याची विशेष अशी माहिती द्या ना मला थोडी बहुत.
याची विशेष माहिती, आदत असताना लगातार 24 गाड्या लगातार होत्या.
हे आदत असताना ना लगातार 24 गाड्या मारल्यात त्यांनी, एक पण शर्यत पडली नव्हती म्हणजे आदत असताना.
हा काय?
हां.
अजून ना काहीतरी एक वेगळा वैशिष्ट्य सांगा मला.
2 वर्ष.
आता अजून काय त्याची थोडी बहुत माहिती देशील?
आता गेल्या 2 वर्ष तो आजारी होता बैल, पण आता त्याच्यापासून स्पीड लागून पडतो म्हणजे आता.
म्हणजे आजारपणामध्ये गवल्यामुळं थोडा बैल काढता नाही येईल का?
आजारपणा काढताना आला तर थोडा मागे राहिला, पण यावर्षी भरपूर स्पीड लावला त्यांनी. गेल्या वर्षीपेक्षा मस्त स्पीड लावला त्यांनी यावर्षी.
आज जसे तुम्ही बोलता ग्रुपच्या नावाने, तसंच गावाच्या नावाने देखील हे बैल पळत असतील ना?
हां, त्या ग्रुपचं नाव आहे चंदा भिंगरी उसरलो म्हणजे या नावाने बोलतो.
आणि जसं आता आपण याची माहिती घेतली, त्या ग्रुपमध्ये भिंगरी नावाचा पण नंदी आहे, त्याबद्दल माहिती द्या ना. याच्या विशेष काय माहिती द्याल?
इष्ट माहिती म्हणजे पक्का रागीट आहे, कोणचं ऐकत नाही, म्हणजे तारपीठ एकदम, म्हणजे असा घोडा कसा उडतो असा उडतो डायरेक्ट अड्ड्यामध्ये. आणि पल पण चांगला आहे, म्हणजे सगळा विषय चांगला आहे याचा.
म्हणजे मांडताना घोड्यावर उडी घेतो काय?
हां, दोन्ही पाय वरती करतो घोड्यावर डायरेक्ट.
काय काय एखादी आठवण वगैरे काय तुमची?
आठवण त्याची तर भरपूर आठवण आहे त्याची. नखरं पण जाम केले आहेत त्याने. परत दिवाळीला पण ते धिंगाणा घातलेला डायरेक्ट त्याने.
हा काय?
हां हां, उतरवलं तेव्हा जाम धिंगाणा म्हणजे भरपूर धिंगाणा घातलेला.
जेव्हा उतरल तेव्हा. काय नियोजन असतं यांचं पण?
त्याचा नियोजन सेम असतो, जसं दोन बैलांचा सेम नियोजन याचा असतो.
कोणत्या साईडने आपला नंदी पळतो हा?
तो डावीने, तो उजवीने आणि डावीने, म्हणजे उजवीने अजून वरतं.
हा काय? आणि नियोजन कोण करतो सर्व बैलांचं या?
प्रसाद काटवले.
हा काय? आता कसं आहे, आता सगळे यंग पोरं आहेत, आता यंग जनरेशन या क्षेत्रामध्ये उतरत चालले, काय सांगाल तुम्ही?
हा नाही, आता नादेवलं नादापुढे काय करू शकत नाही.
मित्रांनो, पाहू शकता या ठिकाणी ना आपल्याला सध्या एक एक बैल सांभाळणं खूप कठीण असतो, पण या दादांच्या दावणीनं तीन तीन चार चार बैल आहेत आणि एक या ठिकाणी बोकड देखील आहे. आता कसं काय सांभाळणी होते सर्व काय?
सांभाळण्याचा आपला रामच सगळा करतो. राम आणि श्याम.
हा का? आणि आता तर बैलांचं तर ठीक आहे, पण दावणीमध्ये एक बोकड देखील, त्याची पण थोडी माहिती द्या ना मला. मित्रांनो, पाहू शकतात आपल्या दावणीमध्ये ना एकात बैलांसोबत एकात मेंढा नाहीतर एक बोकड ठेवण्याची प्रथा असते. ती प्रथा या ठिकाणी पाळलेली आहे दादांनी. दादा, किती वर्ष झाली असेल थोडंफार याला?
एक वर्ष झालं, एक किंवा 2 वर्ष झालं.
बघू शकता त्या ठिकाणी खूप चांगला असा सांभाळ केलेला आहे आणि.